आपल्या खेड्यात एक म्हण आहे बघा, गरीब गरीब होत चालला आणि श्रीमंत श्रीमंत होत चालला, आहे का नाही? आणि तुम्ही गरीब आणि श्रीमंताला मतदान केल्यावर श्रीमंत श्रीमंत नाही व्हायचं तर काय गरीब होईल का? जो आरक्षण देणारा या द्यायला विरोध करतो तुम्ही त्यालाच मतदान करणार, मग गरीब श्रीमंत होईल कसा? कारण त्याला गरीब मोठा होऊनच द्यायचा नाही आणि तुम्हाला पण त्यालाच मतदान द्यायचं. मतदान तर तुमच्या हातात आहे ना, तुमच्या जातीच्या लेकराच्या बाजूने एकदा द्या, त्यांचा कार्यक्रमच होतो, पण ते तुमच्या हातात आहे. त्या दिवशी तुम्ही पाहुणे रावळे काढले नाही पाहिजे. त्यांनी नवीन नवीन आणलंय, मी कालच सांगितलं, सरकारला पण सांगितलं आणि महाराष्ट्रातल्या लोकांना पण सांगितलं. ते ते Ladki Bahin आणली आता, त्याचा कच पैसे वाटे देते, झालं की नाही सुरू, लाईनच लागली बा बँकेपुढं फॉर्म भरायचे. भरा ना, काय होत त्याला, चांगली योजना आहे ती, पैसेच आपले, त्याने का वावर ऐकलं का तिकडे एखादा? असं केलं का Devendra Fadnavis एखादा बंगला ऐकला नागपूरचा आणि आपल्याला पैसे दिले, असं काय झालंय का? त्याने वावर ऐकलाय बा आपल्यासाठी, ते पैसेच आपले, टॅक्सच्या माध्यमातून, जीएसटीच्या माध्यमातून कर वसूल केला शेतकऱ्यांकडून, ते पैसे जमा केले, ते आपल्या आपल्याला देऊ राहिले. त्यांनी थोडंच एखादं घर ऐकलंय बा, जाहीर केलं मी हे ही बंगला ऐकत आहे आणि या लोकांना पैसे देतो, असं काही आहे का? आपले पैसे आपल्यालाच द्यायला लागलाय, कारण का घ्यायचं त्याला काय होतं, कामाला येते ना बाबा पुढे ते तुम्हाला कशाला पण, त्यात काय समज आहे का? त्यांचे थोडे पैसे आहेत. ती योजना चांगली आहे, पण ते लाडक्या बहिणीला पैसे देताना लाडक्या भाच्याचा सरकारने विचार नाही केला त्याला आरक्षण पाहिजे म्हणून. लाडक्या भाच्याचा विचारच करेन ना, भाच्याला आयुष्याचं आरक्षण पाहिजे. तो ह्या दीड हजारावर तीन हजारावर आमचं आयुष्याकडे जाणार नाही. मग ते लाड लाडका भाचा तसाच राहिला बिगर आरक्षणाचा, बहिणीला तीन हजार रुपये दिले आणि दाजी शेतात काम करतो, त्याचं काय करायचं? लाडक्या बहिणीचा दाजी शेतात काम करतोय, त्याच्या मालाला भाव पाहिजे, त्याचं काय? सगळे संभळे ना. मी आगेचे, मी हटतच नाही, तुम्ही काळजीच करू नका त्याची. त्यांची पीएचडी होत आली मग विचार करता करता मी आगेचे, त्यांच्या डोक्यातच बसाना मी कोण आहे ते.
मनोज दादा तुम संघर्ष करो,
ते लय डोकं लावित याला गिअर मध्ये आणा म्हणून. गिअर मध्ये येतच नाही मी. गिअर मध्ये यायला आहेच काय, माझ्या गिअरच नाही माझ्या गाडीला. अंतिम कुठून गिअर मध्ये आहे मला, हे मग काहीच करू शकत नाही. आता मात्र त्यांचा डाव यशस्वी झालता. मी एकोणतीस तारखेला ठरवणार होतो पाडायचे का उभा करायचे, असे खुश झालते दोन्ही बी. मावशाव्यांचा डावला डेंजर बरं का आपल्यावर, दोघं वाट बघत येत. ही काय म्हणतो बघा आता यांचं षडयंत्र. मी जर उभा करायचा म्हणलं भाजपले खुश होते, ते म्हणतात आपल्या आयती निवडून येते. आणि मी पाडायचा म्हणलं महाविकास आघाडी म्हणतात बेकारच व्हायचं मागं दिसत. म्हणजे यांचं गणितच मराठ्यावर आहे सगळं. मग एकोणतीस तारखेला निर्णय घ्यायचा होता पाडायची उभा करायची. ते निवडणूक डिसेंबर मध्ये टाकली, थेट डिसेंबर मध्ये. म्हणजे त्यांना आपले डाव उघडे पाडून घ्यायचे होते. आपण एकोणतीस तारखेला काय निर्णय घेत होता आणि त्याच्यावर त्यांना काम करायचं होतं. Devendra Fadnavis दिल्लीला गेला आणि मी इकडं म्हणलं आम्हाला बैठकच नाही घ्यायची. एकोणतीसची बैठक कॅन्सल, तिथून माघारी आलो. मेळच लागलो ना त्यांना, हे नेमकं काय करतंय, कॅन्सल कम करतोय, बैठक आठवतोय का म्हणून. तुम्हाला सांगतो त्याने एवढा मराठ्यावर अन्याय केला ना, त्याला तर पाणीच पाजायचा मराठ्यावर यावेळेस सोडायचंच नाही त्याला, तर सुट्टीच नाही. आता मराठ्यांच्या विरोधात काम करणाऱ्याला मी सोडतच नाही, मग तो कुणी पण असू दे. आणि तुम्ही सोडू नका, लय पक्षावर माया नका करू. हा, जातीलाच बाप मानायचा बघा.